हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 30 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट आलेत, जे पाहायला तुम्हाला सुद्धा आवडतील. सगळ्यात आधी तर बाळजाबाईने पहिल्याच दिवशी कृष्णाचा छळ केला, तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नानंतर जे मजेशीर खेळ होतात ते सगळे खेळ झाले. कृष्णा आणि दुष्यंतने एकमेकांच्या दातानेच खोबऱ्याचा तुकडा तोडला. त्यानंतर या दोघांना एकत्र आंघोळ घातली गेली आणि अंगठी शोधण्याचा खेळ सुद्धा झाला. मग हे नेमकं सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णाने दूध उतू जाण्याआधीच गॅस बंद केला, त्यामुळे मैनावती खूप चिडते. बाजाबाईला सुद्धा खूप राग आलेला असतो. मैनावती म्हणते, शकून असतो तो, आता अपशकून झालाय, दूध उतू का जाऊ दिला नाही, आधीच गॅस का बंद केला? तर कृष्णा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते, दूध हे अन्न असतं, असं वाया जाऊ देणं हे खूप चुकीचं आहे आणि आपल्या घरात तरी दूध आहे, अशी अनेक घरं आहेत जेथे एवढंही दूध नसतं, त्यांना दिवसातून थोडंही दूध मिळत नाही, त्यामुळे मी दूध वाया जाऊ दिलं नाही. आणि खरं सांगायचं तर हे दूध वासराच्या वाट्याचं असतं, आपण आपल्या स्वार्थासाठी ते काढून घेतो आणि आपण वापरतो, त्यामुळे मी दूध वाया जाऊ दिलं नाही. बाजाबाई कृष्णाला म्हणते, कृष्णे तू 100 आणे खरं बोलायली, पण हे तुझं घर नाहीये, गरीब घर नाहीये, हे रांगणे पाटलाचं घर आहे, येथे कोणत्याही गोष्टीची कमी नाहीये, त्यामुळे तू सुद्धा आता रांगणे पाटील आहे हा विचार मनात ठेवायचा, लक्षात ठेवायचं आणि इथल्या रीतीभाती सुद्धा पाळायच्या हे लक्षात ठेव. कृष्णा म्हणते, हो बाजाबाई, वाईट वाटलं असेल तर माफ करा. आणि ती पुन्हा एकदा गॅस पेटवते, दूध ओतू जातं, ती गॅस बंद करते. कृष्णा विचारते, आता ठीक आहे ना बाजाबाई? बाजाबाई हो म्हणते. कृष्णालाही आनंद होतो. तर इकडे पूजा तिच्या घरी परत येते, सावित्रीच्या घरी परत येते. खूप वर्षानंतर ती येथे आलेली असते. सावित्री तिला म्हणते, ए पिला, चल ना आतमध्ये, किती वर्षानंतर तू येथे आलीये, चल घरामध्ये. तूच म्हणाली होती ना, जोपर्यंत ती भिकाडी कृष्णा, पांढऱ्या पायाची कृष्णा या घरातून जात नाही तोपर्यंत तू या घरात पाऊल ठेवणार नाही. आता ती ब्याद या घरातून बाहेर गेलीये, चल घरामध्ये. पूजा ही घरामध्ये येते आणि आपल्या आईला म्हणते, आई खरंच मी इतकी वर्ष माझ्या घरातील अंगणापासून, घरापासून, गावापासून दूर राहिले त्या कृष्णामुळे, त्या भिकाड्या कृष्णामुळे. कधी कधी असं वाटतं तिने जर मला वाचवलंच नसतं, त्या दिवशी मी कड्यावरून खाली पडून मेले असते तर बरं झालं असतं. पण आता मी त्या कृष्णाला सुख नाही मिळू देणार. तिला काय वाटतं, ती मोठ्या घरात गेली म्हणजे आनंदी राहील का, सुखी राहील का? मी तिला हे सुख मिळू देणार नाही, तिचं सुख मी हिसकावून घेणार.
सावित्री म्हणते, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी राहील. त्या कृष्णाला आपण दोघी मिळून सुखी होऊ द्यायचं नाही, कोणतं सुख मिळू द्यायचं नाही. तू सुद्धा आता एखादा श्रीमंत मुलगा पटव, त्याच्याशी लग्न कर. मला तुला महालात पाहायचंय, श्रीमंतीत लोळताना पाहायचंय. पूजा म्हणते, आई तुझं हे स्वप्न मी नक्की पूर्ण करेल, पण त्याआधी मला कृष्णाला मिळालेलं सुख हिसकावून घ्यायचंय, तेव्हा कुठे माझ्या मनाला शांती मिळेल. तिला मी सुखात नाही राहू देऊ शकत. सावित्रीला खूप आनंद होतो. या कामात मी तुझी नक्की साथ देईल असं ती पूजाला म्हणते. तर भक्ती आणि बंब्या हे दोघेजण कृष्णाचं सगळं सामान घेऊन घरामध्ये जाऊ लागतात. पण त्याच वेळेस मैनावती त्यांना थांबवते आणि विचारते, हे काय भंगार घरामध्ये घेऊन चाललाय? बंब्या सांगतो, भंगार नाहीये, आमच्या कृष्णाचं रोजचं वापराचं सामान आहे. तर मैनावती म्हणते, तुमची कृष्णा या घरात आली ना तेवढंच बस झालं, आता तिचं भंगार सामान आम्हाला घरात नकोय, शेणाचा वास येतोय त्याला, जाते बाहेर घेऊन, घरात नाही आणायचं. असं म्हणून मैनावती रागारागाने घरात निघून जाते. बंब्या आणि भक्तीला खूप वाईट वाटतं. बंब्या म्हणतो, ही बाई तर खूपच खाष्ट दिसायलीये, आपल्या कृष्णेचा या घरात निभाव लागेल ना? भक्ती सांगते, का नाही लागणार, या घरात बाळजाबाई आहेत ना, त्यांच्या पंखाखाली आपल्या कृष्णेचा निभाव नक्की लागेल. तर दुसरीकडे जयकांत त्याच्या रूममध्ये दारू पीत बसलेला असतो. त्याच्या हातात कृष्णाचा फोटो असतो आणि कृष्णाचा फोटो पाहून तो म्हणतो, कृष्णे तुला काय वाटलं, तू सुखी संसार करशील का? मी तुला सुखाने नाही नांदू देणार. तुला वाटलं असेल मी तुझा नाद सोडून देईल, पण या जयकांतने एखाद्या गोष्टीचा नाद धरला ना तर ती मिळवल्याशिवाय तो नाद सोडत नसतो. मी तुलाही सोडणार नाही. आता आपण दोघे एकाच छताखाली आहोत आणि एक ना एक दिवस असा नक्की येईल जेव्हा तू आणि मी या घरात दोघे एकटेच असू आणि त्या दिवशी मी काय करेल हे तुला माहीतच आहे. असं म्हणून जयकांत रावणासारखा राक्षसी हसू लागतो आणि कृष्णेला म्हणतो, मी तुला सोडणार नाही, तुला माझी बनवणारच. मी मनात जो विचार केलाय ना तो पूर्ण करणारच आणि तू माझ्या हातून नाही वाचू शकत, असा निर्धार जयकांत करतो. कृष्णा घरामध्ये फिरत असते. भक्ती तेथे येते आणि म्हणते, कृष्णे तुझी चुलत सासू खूपच खाष्ट आहे, ती मला खूप वाईट बोलली. कृष्णा विचारते, काय बोलली तुला? भक्ती सांगते, जाऊ दे, मी तुला नाही सांगणार, मी मनाला वाईट पण नाही वाटून घेतलं, पण तिच्यापासून सावध राहा. मला तुला एक सांगायचंय, आता तुझं लग्न झालंय, तू या घरची सून बनलीये, भांड्याला भांडं लागणारच, पण तू कधीही आवाज चढू नको, सगळ्यांची मनं समजावून घे. आणि आता सासर हे तुझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं असलं पाहिजे माहेरापेक्षा सुद्धा, त्यामुळे उठसूट माहेराकडे पळत जाऊ नको, तुझ्या सासरच्यांना ते आवडणार नाही, तू आता सासरीच राहायला पाहिजे.
कृष्णा म्हणते, ठीक आहे सासूबाई. तर भक्ती म्हणते, माझी चेष्टा करते का? खरं तर हे सगळं तुला तुझ्या आईने सांगायला हवं, पण आई काय कामाची नाही म्हणून मी सांगते. आणि आता तुला अजून एक गोष्ट सांगायची आहे. दुष्यंत सरकारांच्या खोलीमध्ये जा, त्यांना काय हवंय काय नको ते सगळं पहा. कृष्णा खूप लाजते आणि म्हणते, मी परत येते. तर भक्ती म्हणते, परत नको येऊ, तेथेच थांब. कृष्णा लाजून तेथून जाते. इकडे दुष्यंत त्याच्या खोलीत असतो. त्याला गौतमीचा पुन्हा पुन्हा कॉल येत असतो. तो खूप चिडतो, ही गौतमी कशाला कॉल करते असं म्हणून तो फोन ठेवून देतो आणि लॅपटॉप उघडतो. तर या लॅपटॉपच्या ब्रॅकेटमध्ये गौतमीचे फोटो असतात. लॅपटॉप उघडल्या उघडल्या त्याला गौतमीचा फोटो दिसतो. तो विचार करतो, गौतमी तुझ्यामुळे माझ्या आयुष्याचं वाटोळं झालंय, माझं प्रेझेंट, माझं फ्युचर हे सगळं स्पॉईल झालंय. आता मी फक्त स्वतःचा विचार करणार आणि स्वतःसाठीच निर्णय घेणार. मला सगळं काही बदलावं लागेल. त्याच वेळेस कृष्णा तेथे येते. कृष्णाला पाहून दुष्यंत खूप घाबरतो आणि विचारतो, येथे कशाला आलीये? कृष्णा म्हणते, तुम्हाला काय हवंय काय नकोय ते पाहायला आलीये. दुष्यंत म्हणतो, मला काहीही नकोय. कृष्णा दुष्यंत बोलत असताना दुष्यंतला पुन्हा पुन्हा गौतमीचा कॉल येत असतो. दुष्यंत फोन कट करतो, गौतमी पुन्हा कॉल करते. दुष्यंत फोन कट करतो, गौतमी पुन्हा कॉल कट करते. कृष्णा म्हणते, तुम्हाला कोणाचा फोन येतोय? दुष्यंत फोन घेऊन बाहेर निघून जातो. कृष्णाला समजतच नाही की दुष्यंत असा का वागला. नक्कीच त्याला कामाचं टेन्शन असेल असं तिला वाटतं. ती हे कबड बंद करायला जाणार ज्यामध्ये गौतमीचे फोटो आहेत. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते आणि कृष्णावर जोरात ओरडते, कृष्णे तू दुष्यंतच्या खोलीत काय करते? इतकी घाई झाली का तुला? थोडाही दम निघत नाहीये का? कृष्णा खूप घाबरते आणि तिच्या डोळ्यात पाणीच येतं. तर इकडे दुष्यंत गौतमीचा फोन उचलतो आणि विचारतो, कशाला मला पुन्हा पुन्हा कॉल करतीये? गौतमी त्याला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, डी माझी खूप मोठी चूक झाली, पण मला माहितीये तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे. ती मुलगी ते सगळं नाही डिझर्व करत. आज मी मला तुझ्यासोबत इमॅजिन करत होते, ते सगळे विधी आपले झाले असते. आज मी तुझी बायको म्हणून, तुमच्या घरची सून म्हणून तुझ्या घरी आले असते तर किती आनंदी आनंद असता. तू मला एकदा माफ कर, आपण सगळं पुन्हा एकदा नीट करूया. दुष्यंत रागारागाने फोन कट करतो. तर गौतमी विचार करते, दुष्यंत मला माहितीये तू इमोशनल फूल आहे आणि मी तुला पुन्हा एकदा मिळू शकते. तू माझ्या हातात येशील आणि त्या कृष्णाला मी तुझ्या आयुष्यातून कायमचं दूर करेल. तिला कधीही मी ते सुख मिळू देणार नाही. डी फक्त माझा आहे, ते वैभव माझं आहे आणि ते मला मिळूनच राहणार, असा विचार, असा निर्धार पूजा करते.
इकडे बाजाबाई ओरडल्यामुळे कृष्णा खूप घाबरते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. बाजाबाई लगेचच गिअर बदलते आणि कृष्णाचा हात हातात घेऊन म्हणते, अरे टचकन तुझ्या डोळ्यात पाणीच आलं, घाबरलीस का? खरं सांगायचं तर तुझी यात काहीच चूक नाहीये, तुला सांगणारं कुणीच नाहीये ना, आणि तुला माहीत नाहीये का नव्या नवरीने असं पहिल्याच रात्री नवरदेवाच्या रूममध्ये नसतं यायचं. अजून गोंधळ झाला नाहीये ना, उद्या गोंधळ होईल, मग त्यानंतर तुम्हाला दोघांना काय गोंधळ घालायचा तो घाला, मी काहीच बोलणार नाही, असं म्हणून ती हसते. कृष्णा बाजाबाईची माफी मागते आणि म्हणते, खरंय बाजाबाई, मला हे माहीत नव्हतं, मला रूममध्ये नव्हतं यायला पाहिजे, असं म्हणून कृष्णा तेथून निघून जाते. बाजाबाई तिचं खरं रूप दाखवते आणि कृष्णाचा तिला खूप राग आलेला असतो. इकडे पूजा ही आपल्या अंगणातली माती हातात घेते आणि म्हणते, कृष्णे, तुझ्यामुळे मी माझ्या कुटुंबाला, माझ्या माहेराला, माझ्या घराला मुकले, घरच्या अंगणाला, मातीला मुकले, पण आता मी तुझ्या आयुष्याची अशीच माती करणार, तुला कधीही दुष्यंतची बायको बनण्याचं सुख नाही मिळवून देणार, हे लक्षात ठेव. आणि गौतमी लगेचच कृष्णाविरुद्ध नवीन प्लॅन बनवते. थोड्या वेळानंतर कृष्णा आणि भक्ती या दोघी बाजाबाईच्या खोलीमध्ये असतात. भक्ती म्हणते, कृष्णे, बाजाबाईचा पलंग किती भारी आहे ना, गादी किती छान आहे, मऊमऊ आहे, बाजाबाईला यावर किती शांत झोप लागत असेल. त्याच वेळेस बाजाबाई तेथे येते आणि विचारते, तुम्ही हे काय करताय? भक्ती घाबरते. तर बाजाबाई म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, तू तर आमच्या नवरीची बहीण आहे, कलवरी आहे आणि घरातली अशी कामं का करतेस? अशी कामं करण्यासाठी आमच्या घरात नोकर चाकर आहेत. तर भक्ती म्हणते, बाजाबाई, आता हे माझ्या बहिणीचं सासर आहे ना, तर मी येथे सगळी कामं करू शकते. बाजाबाई तिला सांगते, हो तू करू शकतेस, पण आता नाही, नंतर, आणि उद्याचे दिवस तुम्हाला वेगळ्या रूममध्ये ठेवेल, पण आज तुम्ही याच रूममध्ये झोपा, तुम्ही दोघी वर झोपा, मी खाली झोपते. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो आणि कृष्णा म्हणते, बाजाबाई तुम्ही हे काय बोलताय, आम्ही दोघी खाली झोपतो, तुम्ही वर झोपा. दुसरीकडे पूजा ही सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते. सावित्री तिला विचारते, पिला मला खरं सांग, तू इतक्या वर्षानंतर इथे परत आली, इतकी वर्ष आम्हाला सोडून तू त्या शहरात कशी काय राहिलीस, कस काय जगलीस, तुला माझी भक्तिताईची आठवण नाही का आली, आम्हाला भेटायला यावं असं तुला कधी वाटलं नाही का? तेव्हा पूजा तिला सांगते, आई तुला काय सांगू, मी शहरात कसं सर्वाईव्ह केलं, किती त्रास सहन केला, पण त्या कृष्णाचा चेहरा पाहण्याची माझी इच्छा नव्हतीच. या गावी परत यावं असं मला कधीच नाही वाटलं, म्हणून मी नाही आले. मला तर असं कधी कधी वाटतं ती कृष्णा आपल्या आयुष्यात का आली. त्या दिवशी मी कड्यावरून खाली पडून मेले असते तर बरं झालं असतं. त्या कृष्णाने माझा जीव वाचवला आणि माझ्या आयुष्याचं वाटोळ करून टाकलं.
सावित्री ही पूजाला म्हणते, असं नाही बोलायचं, मी तर म्हणते तू तुझा तो राजकुमार आहे ना त्याच्याशी पुन्हा एकदा जुळवून घे, त्याच्याशी सुखी संसार कर. तुमच्यात असं काय झालंय की तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं, तुमचं नातं संपलं. पूजाला झालेला सगळा प्रकार आठवतो की तिने रहेजाबरोबर काय केलंय आणि दुष्यंतला हे सगळं समजलंय. त्यामुळे ती सावित्रीवर चिडून म्हणते, आई पुन्हा पुन्हा तो विषय काढू नको, मला याबद्दल काहीच बोलायचं नाहीये, तू जा इथून, मला झोपायचंय. असं म्हणून ती सावित्रीला तेथून जायला सांगते. हे सगळं त्या रहेजामुळे झालंय, त्याला मी नक्की धडा शिकवेल, पण त्याआधी त्याच्या नोकरीला लात मारते. असं म्हणून ती लगेचच रहेजाला मेसेज करते आणि मी तुझी नोकरी सोडली असं त्याला सांगते. तर इकडे कृष्णा ही बाळजाबाईला समजवण्याचा प्रयत्न करत असते, तुम्ही वर झोपा, आम्ही खाली झोपतो. तर बाळजाबाई म्हणते, अगं कृष्णे, तू आमची नवी नवरी आहे आणि ही तर आमची पाहुणी आहे, तुम्हाला मी खाली कशी झोपू शकते? मला तर रांगणे पाटलांच्या घरात जमिनीवर धूळ असलेली सुद्धा चालत नाही आणि धुळीच्या ठिकाणी मी तुम्हाला दोघींना कशी पाहू शकते? खरं तर तुम्हाला दोघींना खाली झोपायची सवय आहे, पण आजच्या दिवस मी काहीतरी ऍडजस्टमेंट करेल, मी खाली झोपेल, तुम्ही वर झोपा. तर कृष्णा म्हणते, नाही बाळजाबाई, आता हे ठरलंय, तुम्ही वर झोपायचं, आम्ही दोघी खाली झोपतो. आणि कृष्णा भक्ती या दोघी लगेचच खाली झोपण्याची व्यवस्था करू लागतात, खाली चटई टाकतात. बाळजाबाई हे पाहून चांगलीच खुश होते आणि मनातल्या मनात विचार करते, ए भिकारडे कृष्णे, तुझी तर आमच्या घराच्या उंबरठ्याला उभं राहायची सुद्धा लायकी नाहीये, पण तू माझ्या खोलीमध्ये झोपते, मी तुला सहन करते कारण माझी मजबुरी आहे, पण ही मजबुरी फक्त काही दिवसांची आहे, त्यानंतर मी तुला कशी या घरातून हकलते आणि पुन्हा एकदा त्या उकिड्यावर नेऊन फेकते हे तू पाहतच राहा. असा विचार करून बाळजाबाई चांगलीच खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नानंतरचे विविध विधी सुरू होतील. सर्वात आधी कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांना आंघोळ घालतील आणि हे पाहून जयकांतचा चांगलाच जळफळाट होईल. त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत पुढचा खेळ खेळतील, ज्यामध्ये खोबऱ्याचा तुकडा तोंडाने तोडायचा असेल आणि हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतील. हे पाहून बाळजाबाईचा जळफळाट होईल, तिचा खूप जळफळाट होणार आणि मग खूप इंटरेस्टिंग खेळ होईल. गुलाबाच्या पाण्यामध्ये, कुंकवाच्या पाण्यामध्ये अंगठी शोधण्याचा, जो अंगठी शोधेल त्यालाच घरचा सगळा कंट्रोल मिळणार असेल. बाळजाबाई विचार करेल की ही अंगठी कृष्णाला मिळाली पाहिजे आणि आढळराव विचार करतील की ही अंगठी दुष्यंतला मिळाली पाहिजे. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही अंगठी शोधत असतील आणि त्याच वेळेस दुष्यंत हा कृष्णाकडे पाहणार. मग नेमकं घडलंय तरी काय, कोणाला ही अंगठी मिळेल आणि या खेळानंतर कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या नात्यात काय बदल होईल हे सगळं तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.